बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News One.
Dahihandi फाटा येथे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त महाप्रसाद आयोजन. अकोला जिल्ह्यातील दहीहंडा फाटा येथे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही वानखडे परिवारातर्फे दहा क्विंटल गव्हाच्या पोळ्या व एक क्विंटल ज्वारीच्या भाकरींचा भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या पावन प्रसंगी संतनगरी शेगाव येथील समाजसेवक श्री उमेश सुरेशराव राजगुरे यांनी दहीहांड फाटा येथे कार्यक्रमास उपस्थित राहून सर्वप्रथम श्री संत गजानन महाराजांना पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर कार्यक्रमाची माहिती घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. किनखेडे फाटा येथील ओम गजानन पेट्रोल पंपाचे मालक माननीय श्री सुरेशराव वानखडे, श्री रमेशराव वानखडे, श्री संजय वानखडे यांना या स्तुत्य उपक्रमाबद्दल हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. श्री संत गजानन महाराजांच्या कृपेने आपणास उत्तम आरोग्य, यश, समृद्धी व दीर्घायुष्य लाभो, तसेच आपले सामाजिक व व्यावसायिक कार्य असेच अखंडपणे प्रगतीपथावर राहो, हीच प्रार्थना यावेळी करण्यात आली. या पावन प्रसंगी शेगाव येथून कार्यक्रमास भेट देण्यात आली. तसेच कैलासवासी काशीरामजी वानखडे यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ हजारो गजानन भक्तांनी घेतला. यावेळी मनोज भाऊ वाघमारे पिकलवाडी हेही उपस्थित होते. Maharashtra News One करिता मुख्य संपादक इस्माईल शेख, अकोला.